दिंडोरीतील तुळजाई अँग्रो सेंटरमध्ये गुणवत्तापूर्ण बी बियाण्यांची विक्री, शेतकऱ्यांचा विश्वास वाढला. दिंडोरी तालुक्यातील तुळजाई अँग्रो सेंटर हे कृषी सेवा क्षेत्रात शेतकऱ्यांसाठी विश्वासार्ह केंद्र ठरत आहे. या केंद्राचे संचालक ललित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांना उच्च प्रतीची बी बियाणे, खते व आधुनिक शेतीसाठी आवश्यक माहिती उपलब्ध करून दिली जाते. या केंद्रात मिळणाऱ्या बी बियाणांमुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात लक्षणीय वाढ झाली असून परिसरातील अनेक शेतकरी आता नियमितपणे या केंद्राची भेट घेतात. विविध पिकांसाठी प्रमाणित व चाचणी झालेली बियाणे येथे विक्रीस उपलब्ध असल्याने शेतकऱ्यांचा विश्वास वाढत चालला आहे. त्याचबरोबर NASHIKLOKSHAHINEWS गेल्या 4 वर्षांपासून चांगले काम केलंय, याबद्दल देखील संचालक ललित जाधव यांनी शुभेच्छा दिल्या. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.